नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ज्येष्ठ नागरिकांचा मोफत प्रवास आता बंद होणार, लवकर हे काम करा अन्यथा प्रवास होईल बंद. काय आहे मित्रांनो, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल आणि तुमचे वय पासष्ट वर्ष ते पंच्याहत्तर वर्ष असेल किंवा पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्ही एस टी बसमध्ये सवलतीचा लाभ घेत असाल तर ही माहिती शेवटपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओतर्फे बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल. मित्रांनो, कारण की सवलतीचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणते कार्ड काढावे लागणार आहे हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, शालेय विद्यार्थी, राज्य शासनाने विविध पुरस्कार प्राप्त तसेच विविध प्रकारच्या समाज घटकांना एस टी बसच्या प्रवास भाड्यामध्ये तसेच दिनांक तेवीस आठ दोन हजार बावीस रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये महाराष्ट्र किंवा राज्यातील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास सवलत देण्यात आली आहे. तसेच पंच्याहत्तर ते पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना राज्य परिवहन महामंडळाच्या काही बसेसमध्ये पन्नास टक्के प्रवास सवलत देण्यात आली आहे. मित्रांनो, याबाबतचे परिपत्रक सुद्धा काढण्यात आले आहे. शासनाकडून सुद्धा जी आर काढण्यात आला होता. या सवलतधारकांना एस टी महामंडळातर्फे सवलत देण्यासाठी एक स्मार्ट कार्ड देण्यात आले होते. हे स्मार्ट कार्ड धारकांना देण्यासाठी एस टी महामंडळ व स्मार्ट कार्ड तयार करणारी कंपनी यांच्यामध्ये करार करण्यात आला, परंतु आता हा करार गेल्या आठ नऊ महिन्यापासून संपला आहे. हा करार पुन्हा चालू होण्याची एस टी महामंडळाने सांगितले आहे, जेणेकरून राज्यभरात स्मार्ट कार्डची नोंदणी पुन्हा सुरू होईल आणि नूतनीकरण करण्याची प्रक्रिया सुद्धा चालू होऊन जाईल. म्हणून मित्रांनो, आता ज्येष्ठ नागरिकांचा प्रवास भाड्याविषयी सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्ड दाखवणे बंधनकारक आहे. एस टी महामंडळातर्फे आधार कार्ड सक्तीचे करण्यात आले आहे. आता जोपर्यंत स्मार्ट कार्डची नोंदणीचे काम पुन्हा सुरू होत नाही तोपर्यंत आता ज्येष्ठ नागरिकांना एस टी बसमध्ये लाभ घेण्यासाठी आपल्या आधार कार्डचा वापर करावा लागणार आणि स्मार्ट कार्डची नोंदणी नूतनीकरण सुरू झाल्यावर आधार कार्ड बंद केले जाईल आणि स्मार्ट कार्ड चालतील असे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, जर तुम्ही पन्नास टक्के लाभ घेत असाल तर त्या आधार कार्डवरती तुमचे वय पासष्ट वर्ष ते पंच्याहत्तर वर्ष दरम्यान असले पाहिजे आणि जर तुम्ही पंच्याहत्तर वर्षाच्या पुढचे लाभ घेत असाल तर प्रवासांचा लाभ घेत असाल तर आधार कार्डवरती तुमचे वय पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे असायला पाहिजे, तरच तुम्हाला एस टी महामंडळामध्ये विशेष सवलतीचे लाभ दिले जाणार आहे. स्मार्ट कार्डची नोंदणी किंवा नूतनीकरण सुरू झाल्यावर आधार कार्ड बंद केले जातील आणि स्मार्ट कार्ड वापरले जातील असे सांगण्यात आले आहे. म्हणून मित्रांनो, नूतनीकरण सुरू झाल्यावर सर्वांनी स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य आहे आणि जेणेकरून तुम्हाला याचा लाभ घ्यायचा असेल तर स्मार्ट कार्ड काढून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.